नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील अखेर या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या शेतकरी बांधवांना बँकेच्या माध्यमातून पुनर्गठन वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस पासून या सर्व बँकेच्या माध्यमातून पुनर्गठन वाटप केले जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून या भागातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची व आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे आणि बँकांना सुद्धा पुनर्गठन वाटपाचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या बँकांना शेतकऱ्यांना पुनर्गठन वाटपाचे निर्देश देण्यात आलेले आहेत, कोणते शेतकरी बँक आपल्या सातबाऱ्यावरती पहिलं कर्ज असून सुद्धा डबल कर्ज घेऊ शकतात, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठन भेटणार आहे, याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता पीक कर्ज केव्हापासून वाटप केलं जाणार आहे आणि पीक कर्जाच्या वा पीक कर्जामध्ये जवळपास पंचवीस हजार रुपयापर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाचा असा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पुनर्गठनासंदर्भात घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि एक जी आर सुद्धा सरकारच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला होता की ज्या ज्या भागामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे या सर्व भागातील शेतकऱ्यांना पहिलं कर्ज बँकेने वसूल न करता तशा नोटिसा सुद्धा बँकेने देण्यात आलेल्या होत्या आणि पहिलं कर्ज वसूल न करता शेतकऱ्यांना पुनर्गठन त्या सातबाऱ्यावरती द्यावं असे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि आता ते निर्देश आता राज्यातील या सत्तावीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. म्हणजे तुमच्या तुमच्यावर पहिलं जरी कर्ज असेल तरी पुनर् पुनर्गठन तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कारण की तुमच्या जिल्ह्याची या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती येणार आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो पहिला आणि महत्त्वाचा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील एकूण बावन्न महसूल मंडळापैकी अठ्ठेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ मिळणार आहे. परंतु उर्वरित अकोला जिल्ह्यात राहिलेल्या चार महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठन भेटणार नाही, कारण की त्या महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला नाही. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांवर पहिलं कर्ज जरी असेल तर ते पहिलं कर्ज बँकेला न भरता, गेल्या वर्षीचं कर्ज पीक कर्ज न भरता तुम्हाला त्याच सातबाऱ्यावरती पुनर्गठन मिळणार आहे. पहिलं कर्ज जेवढं आहे तेवढं तुम्हाला पुनर्गठनाच्या माध्यमातून तेवढंच कर्ज बँकेच्या माध्यमातून भेटणार आहे. मित्रांनो, कोण्या बँकेच्या माध्यमातून पुनर्गठन वाटप केलं जाणार आहे हे व्हिडिओच्या शेवटी आपण बघणारच आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील एक्क्याण्णव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अहिल्यानगर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील एकूण जवळपास नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील तीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून बँकेंना ज्या काही एकावन्न महसूल मंडळातील ज्या काही बँका आहेत किंवा एकावन्न महसूल मंडळातील शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना जे काही गेल्या वर्षी कर्ज घेतलेलं होतं ते कर्ज न भरता भरता पुनर्गठनाचा या एकावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील बावीस कोल्हापूर जिल्ह्यातील बारा महसूल मंडळे आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील तीन महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर चंदन याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. अडुसष्ट महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. जालना जिल्ह्यातील एकूण बेचाळीस महसूल मंडळापैकी सतरा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पन जवळपास चौदा पंधरा एप्रिलपासून पुनर्गठन वाटपाला सुरुवात केली जाणार. त्यामुळे जालना जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठन भेटणार आहे. याचबरोबर धुळे जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळांचा समावेश पुनर्गठनामध्ये करण्यात आलेला आहे. पुनर्गठन अठ्ठावीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तेरा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. नांदेड जिल्ह्यातील एकूण त्र्याण्णव महसूल मंडळापैकी फक्त एकवीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. नागपूर जिल्ह्यातील फक्त अकरा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. परभणी जिल्ह्यातील एकूण एकोणचाळीस महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे, कारण की एकोणचाळीस महसूल मंडळामध्ये मध्यम व गंभीर स्वरूपाचा दुष्काळ आहे, त्यामुळे पहिला कर्ज न भरता बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. पुणे जिल्ह्यातील चाळीस महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी, चाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. बीड जिल्ह्यातील चोपन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठन भेटणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एक्क्याऐंशी महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. एकूण बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी पैकी चोपन्न महसूल मंडळामध्ये पुनर्गठन भेटणार आहे. उर्वरित महसूल मंडळामध्ये पुनर्गठनाचा लाभ काही भेटणार नाही. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यातील एक ते दोन महसूल मंडळे ॲड केली जाऊ ॲड केली जाऊ शकतात. याच्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील एकूण नव्वद महसूल मंडळापैकी अठरा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. आणि लातूर जिल्ह्यातील एकूण साठ महसूल मंडळापैकी पंचेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील बारा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस वाशिम जिल्ह्यातील एकूण पंचावन्न ते छप्पन्न महसूल मंडळापैकी चौवेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो सांगली जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. सातारा जिल्ह्यातील पासष्ट महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस महसूल मंडळे आणि हिंगोली जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळे आणि एकूण राज्य सरकारच्या दुसऱ्या जी आरच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर केलेल्या जवळपास सत्तावीस जिल्ह्यातील एक हजार एकवीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ज्या काही या एक हजार एकवीस महसूल मंडळातील पात्र शेतकरी आहेत किंवा ज्या एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये ज्या काही बँका आहेत या सर्व बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस पासून पुनर्गठन वाटप केले जाणार आहे. तसे निर्देश सरकारच्या माध्यमातून जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, या भागातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केलेला आहे आणि दुष्काळ घोषित केल्यामुळे ह्या सर्व योजना, या सर्व अटी लागू होतात. त्यामुळे त्याच्यामध्ये एक महत्त्वाची अट म्हणजे आणि या, या याच्यामध्ये एक सर्वाची एक सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पुनर्गठन.
आणि दुष्काळ जर जाहीर जाहीर केला तर या भागातील शेतकऱ्यांना पुनर्गठन देणे असेल, पहिलं कर्ज वसूल न करता पुनर्गठन दे देणे असेल, याचबरोबर शेतसारा वसुलीला स्थगिती असेल, याचबरोबर शेतकऱ्या <coughs> शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्या दहावी आणि बारावीची फीस माफी असेल, याचबरोबर इथे <coughs> याचबरोबर कित्येक सवलती लागू होतात आणि त्याच्यामध्ये एक सवलत म्हणजे पुनर्गठन, म्हणजे पहिलं कर्ज न वसूल न करता त्याला स्थगिती देऊन त्या शेतकऱ्यांना त्या सातबाऱ्यावरती बँकेच्या माध्यमातून पुनर्गठन द्यावे. तर याच्यामध्ये कोणत्या बँकेच्या माध्यमातून मित्रांनो पुनर्गठन भेटणार हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो जिल्हा मध्यवर्ती बँकामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी खरीप हंगाम दोन हजार तेवीस करता पुनर्गठन पीक कर्ज घेतलेलं होतं दोन हजार तेवीसला, मग ते तुमचं जर पीक कर्ज घेतलेले असेल जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून ते तुम्हाला बँकेला परत एका वर्षाला परत करावं लागतं, ते परत करायची गरज नाही. तुम्हाला त्या सातबाऱ्यावरती डबल कर्ज बँक देत नसते, परंतु आता हे दुष्काळ जाहीर केल्यामुळे सरकारच्या सरकारच्या माध्यमातून आदेश दिल्यामुळे हे बँकेला द्यावं लागेल आणि त्या सातबाऱ्यावरती तुम्हाला यावर्षी दोन हजार खरीप हंगाम दोन हजार खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता तुम्हाला पीक कर्ज त्या सातबाऱ्यावरती पहिले गेल्या वर्षी जरी कर्ज असेल तरी तुम्हाला ते भेटणार आहे. त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, याचबरोबर स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ इंडिया असेल, याचबरोबर युनियन बँक ऑफ इंडिया असेल किंवा जिल्हा मध्यवर्ती बँक, याचबरोबर परभणी, याचबरोबर याचबरोबर ज्या काही बँका आहेत, H D F C bank असेल, महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल, पंजाब नॅशनल बँक असेल किंवा जिल्हा मध्यवर्ती बँका, याचबरोबर विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था किंवा ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ देण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून सूचना देण्यात आलेल्या आहेत. याचबरोबर या एक हजार एकवीस महसूल मंडळाच्या व्यतिरिक्त इतरही जे काही दोनशे वीस दोनशे चोवीस महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. या सर्व भागातील शेतकरी बांधवांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. आणि मित्रांनो पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस पासून पुनर्गठन व पहिल्यांदा जे पुनर्गठन किंवा जे काही शेतकऱ्यांना नवीन कर्ज घ्यायचं आहे त्यांना सुद्धा पीक कर्ज पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस पासून दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस करता हे भेटण्याकरिता सुरू होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून पुनर्गठनासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.